तुम्ही स्वामीजींचा माझ्यावर शॅडो आलेली होती ना, त्याचं प्रूफ टेक्नॉलॉजिकल मी तुम्हाला का ते प्रूफ स्वामीजींचीच आहे त्या संदर्भात तो अनुभव शेअर करणार होते.
हां, हां, हां. हां, हां, हां. हो, हो. चालेल.
तर तुम्ही तर तुम्ही आत्ता माझा आवाज व्यवस्थित येतोय का ताई?
हो, हो.
हां, तर हां, सर्व सेवेकऱ्यांना सर्वात पहिला माझा सर्वात पहिला प्रणाम.
छान येतो. हां.
आणि आज गुरुवार आहे, श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रणाम करून मी आजचा माझा अनुभव शेअर करत आहे.
हं, हं. हं, हं.
तर ताई साधारण ती रात्र होती 4 एप्रिल 2025ची.
हं, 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 हं. हं. अच्छा. हां.
तर हां, 2025ला तर नेहमीप्रमाणे काम करून पहाटे 2 वाजता मी झोपले आणि नंतर 4 वाजता वॉशरूमसाठी मी उठले.
हां. हं, हं. हं.
तर बरोबर काय खिडकीतून चंद्राचा प्रकाश येत होता आणि त्याच्या याच्यावर साधारण प्रतिमा तयार झालेली होती.
हं, हं. हो, हं.
तर माझं काही लक्ष गेलं नाही आहे.
हां, हां, हां. हं, हं, हं.
तर तेवढ्यात माझे पती जागे झाले आणि त्यांनी ते बघितले.
हं, हं, हं.
अगं तू बघितलंस का? मला हाक मारली. म्हटलं काय आहे?
हां.
तर अगं बघ की इथं प्रतिमा उमटली आहे.
हां, हां. हं.
म्हटलं कुणाची प्रतिमा? तर बघितली तर ते जो फोटोमध्ये ताई मी सेवेकऱ्यांना मी अजूनही सर्वांना स्पष्ट सांगू इच्छिते की श्रद्धा असावी माणसाच्या ठाई, पण अंधश्रद्धा असू नये.
हां, हां, हां. हं, हं. हं. बरं. असू नये. अगदी बरोबर आहे. हं.
हां, आणि दुसरी गोष्ट, आता मी तुम्हाला ताई मी याच्याही पूर्वी माझी कल्पना शेअर केलेला होता वाटतं.
हं. हो, हो.
तर याच्यापूर्वी मी सेवेकरांना हा मी खास भाग बनवला आहे, कारण कशासाठी त्याच्याबरोबर मी दररोज पूजेसाठी स्वामीजींचा जो फोटो करत असते त्याची पूजा, तोही मी काही पाठवला आहे.
हं. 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 हं, हं. हं. हां, हां, हां.
तर फोटो पाठवला आहे आणि त्या फोटोवर असे बघितले की स्वामी साधारण डाव्या साईडला असे थोडेसे साधारण 45 अँगलमध्ये असे वाकडे बसलेले आहेत.
हं. हं. हं, त्यांचा खांदा. हो, बरोबर. हं.
आणि त्या स्वामीजींचा कसं आहे, हा असं बसलेला आहे, तर उजवा खांदा वरती आहे आणि डावा खांदा खाली आहे,
हं. हं. बरोबर. हं. हं, हं, हं.
त्या फोटोमध्ये आहे.
हं. हो, हो, हो.
आणि दुसरी गोष्ट तुम्ही बघितली असेल की स्वामीजींचं जे आहे साधारण स्वामीजींना केस नाही आहेत आणि वरती विभूती लावलेली आणि दोन्ही काळामध्ये बाली आहे त्यांच्या, बरोबर आहे.
हो, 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 हो.
हा असा साधारण जो मी दररोज पूजा करते हा फोटो मी पाठवला आहे त्यांना.
हं. हां. हं.
तर आता दुसरी गोष्ट हे झालं माझ्या, आणि स्वामीजींचे जे डोळे आहेत ते रोखून पाहतात की आपल्याकडं ममतेनं रोखून पाहतात असे आहे.
हं.
साधारण माझा फोटो मी तुम्हाला पाठवलेला आहे.
हां, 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 हां.
तर आता तो मला जी प्रतिमा तयार झालेली आहे किंवा सावली आपण शॅडो म्हणतो स्वामीजींची 4 एप्रिलला संध्याकाळी, तर त्या तीन फोटोग्राफ्स मी घेतलेले होते.
हं. हं. हो, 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 हो. हं. हं. हं, हं, हं.
तर त्या 3 फोटोग्राफ्समध्ये तुम्ही बघितलेलं असेल तर जसा पहिली गोष्ट पहिल्या अजूनही मी सेवेकऱ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही कुठलीही गोष्ट तर ताई तुमच्या याच्यामध्ये लोक म्हणजे सेवेकरी सांगायचे की आमच्या याच्यावर आमच्या चपातीवर स्वामी दिसले, आमच्या म्हणजे स्वामीजींची म्हणजे याच्यामध्ये
हं. हं. हां, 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 हां. बरोबर. दिव्यामध्ये.
दिव्यामध्ये स्वामी तयार झाले किंवा भातामध्ये त्यांचं आले वगैरे असे सगळे सांगायचे.
हं, हं, हं. हं, हं. हां, हां.
ते बरोबर आहे. पण कसं आहे या गोष्टीवर मी आता ही जी सावली तयार झालेली आहे या गोष्टीवर मी पहिल्यांदा टेक्निकली विश्वास ठेवला.
हं, हं, हं. हं.
कारण पहिली गोष्ट म्हणजे ती शॅडो, ती सावली तयार झालेली आहे, ते सावलीमध्ये तुम्ही बघितलं आहे की एक स्वामीजी असे पाठीमागं उभे आहेत.
हं. हो, हो, हो.
आणि दुसरी गोष्ट त्यांचा जो डावा खांदा आहे तो
हं.
डावा खांदा आहे तो वरती आहे आणि दुसरा जो खांदा आहे तो खाली आहे.
हं, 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 हं. खाली उजवा खांदा. हं.
म्हणजे त्या फोटोमध्ये तुम्ही बघितलं असेल सेम टाईपमध्ये स्वामीजींची त्यामध्ये सावलीमध्ये आहे.
तसंच आहे. बरोबर. हां.
तो हे एक त्याच्यामध्ये म्हणजे खरेपणाचं हे आलं.
अगदी. हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वामीजींच्या वरती चेहऱ्यावर बघितला तर मागच्या साईडला तुम्ही फोटोमध्ये ॲक्च्युली बघा त्यांची कानाचं कान आहे, नाक आहे, त्याच्याबरोबर कान आहेत कानाच्या लेवलला.
हं. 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 हो, हो, हो.
तर मागच्या लेवलला असं साधारण दिसतात तुम्हाला ते कानाच्या लेवलला स्वामीजींचे कान दिसत आहेत तिथं.
हं, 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 हं.
म्हणजे या दोन्ही. आता दुसरी गोष्ट ही मागणं घेत सावली तयार झालेली आहे.
हं.
मग ते कसं आहे स्वामीजींचे माळा घातलेल्या किंवा त्यांचा चेहरा येत नाही ना,
हं. हां, हां.
चेहरा येऊ शकत नाही ना याच्यामध्ये.
नाही. बरोबर, बरोबर. किती छान आहे हो ताई ते.
हां, आणि फक्त त्यांच्या
खूपच सुंदर आहे ती शॅडो.
हां, आणि दुसरी गोष्ट याच्यावर मी हे केलं तर ॲक्च्युली ती मी शॅडो मोजली, ती परफेक्ट ती बघितली तर ते 45 डिग्रीजना आहे ती शॅडो स्वामीजींची.
हं. ओह!
त्यामुळे त्याच्यावर आता मी तरी स्वतः स्वामीजींच्यावर विश्वास ठेवलेला आहे की त्यांनी मला ही जी दिलेली प्रचिती आहे ती माझी कल्पना आहे की स्वामीजींनी मला त्यांनी स्वीकारलं, मला त्यांच्या मला मला त्यांनी स्वीकारले याबद्दल मी
हं, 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 हं. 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 हं.
सेवेकऱ्यांना सांगू इच्छिते स्वामीजींचे मी धन्यवाद दिलेले आहेत.
हं.
पण पहिली गोष्ट म्हणजे स्वामीजींना मी फक्त म्हटलं माऊली मी तुझे धन्यवाद आहे, सदैव माझ्या पाठीशी राहा, बाकी माझी काहीही मी स्वामीजींना मागितलं नाही आहे फक्त.
हं. हं. हो.
आणि स्वामीजींशी मी बोलत असते ना नेहमी की बाबा स्वामीजी मी हे करते, मी कॉलेजला जाते, मी इकडं जाते, हे माझं काम आहे.
हां. हां, हां, हां. बरोबर.
म्हणजे स्वामीजी हे माझ्या घरचेच सदस्य आहेत ना,
अगदी, अगदी.
त्यामुळं तर काय हळूहळू मला टेन्शन राहत नाही. आणि हळूहळू माझे पतीसुद्धा स्वामीजींचं करायला सुरुवात केली आहे त्यांनी.
हं.
मी सकाळी दिवाबत्ती करते, संध्याकाळी ते करतात.
अरे वाह! अरे वाह!
तर सेवेकरांना मी सांगू इच्छिते की हे जो मला स्वामीजींनी आशीर्वाद दिलेला आहे तो एक माझ्या जीवनाचा प्लस पॉईंट आहे ना, आणि तो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर, खरंच. हो, खूप छान.
तर हां, आणि ती एकच तास ही ती सावली होती स्वामीजींची. आणि तो फोटो मी जो शेअर केलेला आहे
हं, हं. हं, हं.
त्याच्या मागच्या बरोबर बरोबर पॅरलल ही शॅडो होती.
हं, हं, हं.
आणि ती शॅडो अशी खिडकीतून चंद्राच्या प्रकाशासारखी ती खिडकीतून आलेली आहे. तुम्ही बघू शकता नॅचरल याच्यामध्ये.
हो ना. कशी काय आली हो ताई म्हणजे खिडकीतनं कशाची शॅडो आली होती खरी अशी?
नाही, मला माहीत नाही ताई कसं आहे माझ्या खिडकीमध्ये.
बघा ना, कमाल आहे ना?
नाही, कसं आहे ताई, इथं भरपूर झाडी आहे आणि हे सगळ्या गोष्टी आहे.
हां, हां.
आणि खिडकीतून पहाटे 2 वाजता आपण कसं काय विश्लेषण करायला जातो ना तिथं.
हो, खरं आहे.
आणि ती कसं आहे ताई, मला कसं आहे या गोष्टी एखाद्या गोष्टीचं आपण विश्लेषण करायचं पण ते कितपत करायचं ते पण आहे ना.
हं. हां. खरं आहे, खरं आहे.
म्हणून मी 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 काय त्या भानगडीत पडलेले नाही आहे की शॅडो कशाचे.
हां.
मी फक्त एवढंच केलं की मला या गोष्टी माझ्या बुद्धीला, आणि जी गोष्टी आहे काय काय गोष्टी आपल्या बुद्धीच्या बाहेर असतात ताई, त्यामुळे मग मी त्याबद्दल मी काही, आणि ही या टाईपची शॅडो ताई मी आयुष्यात पहिल्यांदा पाहिली.
अगदी, अगदी, अगदी. हो ना?
हां, मी त्यातल्या दोन जे आहेत शॅडो त्या क्लिअर आहेत आणि तिसरी जरा धूसर होत गेलेली आहे ती शॅडो.
खरंच कमाल आहे. हां, हां. हं, हं. बरोबर. हो.
तर सेवेकरांनी, हां, सेवेकरांना मी ज्यावेळी तुम्ही हजारो सेवेकरी हा अनुभव ऐकतील किंवा कृपया तुमचं प्रामाणिक मत द्या मला याच्याबद्दल, कृपया तुमचं मत मांडा याच्याबद्दल.
हां. हां. अगदी. हो, सगळ्यांनी तिथे कमेंटमध्ये सांगितलं पाहिजे.
नसेल तुम्हाला जर त्याच्यामध्ये, हां, आणि दुसरी गोष्ट कसं आहे, श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामधलं मध्ये मी श्रद्धेला खूप मान देते.
हं. अगदी, अगदी.
आणि मला जे वाटलं की बाबा मी ॲक्च्युली 45 अँगल घेऊन अगदी ते मोजलं तर तो अँगल स्वामीजी तिरके बसलेले आहे तर 45 अँगलचाच आहे तो, आणि ती शॅडो पण 45 अँगलनंच आहे ताई.
हं. हं. हो ना. बापरे! कमाल आहे.
मग त्यामुळे मग मी त्याच्यावर विश्वास ठेवलेला आहे. माझा तर विश्वास ठेवलेला आहे.
हो. आहे. हं.
आणि बाकी हे हा जो अनुभव ऐकणारे किंवा पाहणारे, तरी तुम्ही त्याच्याबरोबर ना पहिला तुम्ही हे शेअर करा, मी माझा फोटो शेअर करा, मी ॲक्च्युली दिलेला आहे तुम्हाला फोटो त्याच्या.
हं. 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 अच्छा. हां, हां.
आणि दुसरी त्याच्यानंतर परत 3 ते शॅडो मी शेअर केलेला आहे.
हं. हं, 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 हं.
आणि याच्यासाठी म्हणजे काय आहे, मला त्याच्यामागचं टेक्निकल किंवा कारण त्यांना सांगायचं की याला मी या शॅडोला इतकं महत्त्व का दिलं मी,
हं. हं. हां, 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 हां.
हे मला त्या सेवेकरांना सांगायचं आहे. किंवा कुठलीही गोष्ट तुम्ही पडताळून पाहिली पाहिजे.
हां, हं. अगदी, अगदी. हां.
आणि सेवेकरांना मी हेही विनंती करते की तुमच्यासमोर सगळ्या गोष्टी मी मांडलेल्या आहेत, विश्वास ठेवायचा का नाही हे तुमच्या हातात आहे आता.
हो, हो, हो. बरोबर, खरं.
आणि याच्यावर जर तुमचं प्रामाणिक मत तुम्ही मांडू शकता याच्या बाबतीत.
हं.
आणि मी तर सांगेन की तुम्ही प्रामाणिक ज्यावेळी तुम्ही हा
हं.
एपिसोड किंवा हा अनुभव ऐकाल त्यावेळी सर्व सेवेकरांना मी सांगू इच्छिते की तुम्ही तुमचं मत जे प्रामाणिक असेल, दोन्ही शॅडोची जे 3 शॅडो आहेत ती इमेज आणि स्वामींचा फोटो हे दोन्ही पडताळा तुम्ही, आणि मग तुमचं प्रामाणिकपणानं मत तुम्ही हे करा, मांडा.
हां. हं. हं. हो, हो. हं, हं. खरं आहे, खरं आहे. अगदी.
बाकी माझं काहीही मत नाही आहे.
हं.
बाकीचं मला हे शेअर करायचं होतं तुम्हाला अनुभव, याच्यासाठी ताई मी.
खूप छान, खूप छान ताई.
आणि तसंही मला माहीत आहे की काय काय वेळा ते सांगतात की तुम्ही अनुभव तुम्हाला आलेला आध्यात्मिक आणि अनुभव शेअर करू नये.
हं.
मी तर या मताची आहे की आध्यात्मिक अनुभव, अध्यात्म म्हणजे काय, काय काय पहिल्यांदा हे मी तुम्हाला सांगते की आध्यात्मिक अनुभव म्हणजे काय.
हं.
तुम्ही एखाद्या वेळी संकटात असता त्यावेळी तुम्ही देवाला हाक मारता, मग त्यावेळी परमेश्वर प्रत्यक्ष नाही येता तो तुम्हाला कुणाच्या तरी रूपानं पाठवतो आणि ते लोक तुम्हाला मदत करतात.
हां, हां, हां. अगदी. अगदी, अगदी.
हे म्हणतात हे आध्यात्मिक अनुभव.
हो, खरं आहे.
आणि हां, त्यामुळे मग असे प्रत्येकाला येतच असतात आयुष्यामध्ये.
खरं आहे. हं.
तर म्हणून मी
हं, हं.
आणि शेअर हा अनुभव सांगितल्यानं जर सेवेकरांच्या मध्ये पॉझिटिव्ह त्याचा हे होणार असेल, त्यांच्यावर परिणाम होणार असेल, तर मला मग वाटतं की या अनुभवाचं माझं चीज झालं.
हं, हं. हं. हां. हां. सार्थक झालं.
आणि स्वामी आणि कृपया मला धन्यवाद देऊ नका, कारण माझे धन्यवाद मी सगळे स्वामींनाच देते.
<laughs>
तर तुम्ही जे धन्यवाद द्यायचे असेल तर स्वामींना द्या, माऊलीला द्या, मला काही देऊ नका.
हं. खरं आहे.
ही स्वामींना मी सेवेकरांना परत एकदा विनंती करते.
हं. हां, खूप सुंदर अनुभव ताई तुमचा. मी शेअर करते हां.
हां हां, ठीक आहे. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.